नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर काय सुरू आहे मॅडम?
माझा मी काम करते.
हा, कोणते काम लावलेत मम्मीनं आज?
हे हे गोबी भाजी भाजी गोबीचे.
हे काय, कशाची भाजी? गोबीची भाजी. आणि गोबीची भाजी तसली कसली असते?
मला नाही माहिती ती भाजी कोणती.
चवळीची शेंग म्हणायचं त्याला, चवळीची शेंग. आमची मानसी लय जास्त मोबाईल बघू लागली हा का नाही, त्याच्यामुळे मम्मीनं मस्त असं बोलवलंय आता इकडं काम करायला. वा वा वा, गुड गर्ल. छोटीशी तिची कात्री आहे मस्त अशी, ह्या कात्रीनं कट करायला. ही काय हाताला लागत नाही काही नाही, खेळायची आहे पण शेंगा मस्त कट व्हायला त्या कात्रीनं असं कट केलं की. <laughs>
असं करत असते, असं बी करत असते,
कसं कसं करायचं असतंय.
लई छान होते.
आता मोबाईल बघतीस का नाही? मम्मीनं काम लावलेत आता छान.
अरे गाणं फेकून हे.
काय घाण आहे हे? घाण नसते बाळा, चांगलंच असतंय.
हम्म.
तुला जेवढं जमल ना तेवढं करतो. ओके.
हे नाही का, हे का काय हे ना
खुर्चीवर उभा टाकू लागली आणि किचनवर चढू लागली म्हणून मी त्याच्यावर आता डब्बा ठेवला. आता तू चढ म्हणलं, कशी चढतेस. हा राईट, गुड गर्ल. वा, अरे वा. हा ह्याला छोटं छोटं करा अजून, एवढी भाजी म्हणल्यावर काय खरं नाही.
अजून एक
ह्याला छोटे कर आणखीन. वा रे वा, आणखीन कट करा आता. हे हे ह्याचे दोन दोन करा.
आधी करू द्या का
येस, बरं जे होईना ते राहू दे साईडला.
होते होते आता आता झालं.
व्हायलात का? हा, ह्याचं पण कर.
हा
वा, स्वयंपाक शिकली सुट्ट्यामध्ये मानसी, आता टेन्शन नाही मम्मीला. हो ना? मी डबा करून नेतीस का तुझ्या तुझ्या शाळेत स्कूलला? अरे स्कूलला जायचंय का
जाते की घरी असताना स्कूलला जाते
का घरीच राहायचंय? जायचंय? जोरात सांग, जायचंय का ना का जायचंय?
जाते. हा नका स्कूलला जाते मला.
राह की घरी, तुला स्वयंपाक शिकवते. वा वा वा, कसल्या भारी कट करायला शेंगा.
शेंगा नाही,
चवळीची शेंग म्हणते त्याला, काय म्हणतात?
चण्याची शेंग, चण्याची शेंग.
कशाची? चवणी की शेंग? हे नको, हे खराब आहे साईडचं एकदम.
हम्म.
हा आता कट कर.
करू.
वा वा वा, एवढी मोठी नाही माणसाची शेंग कट कर आहे एवढी मोठी.
मोठीच करायचं तर छोट्या छोट्या नका.
हा चला, आम्ही आता कट करून घेतो शेंगा दोघी मिळून, आणि मग तुमच्यासोबत शेअर करू. मानसीला काम काय काय लावले हे का नाही बाळा? आज कोणते कोणते काम करणार? आज काम काय काय करणार तू?
लय मोठे काम,
कोणते कोणते करायचे?
लय काम.
रात्री इथं इथं झपका कोणाला बसला? इथं असा असा तिल्ला तिल्ला करून आगाऊपणे नुसते एक सुरू झाले तर.
तुला अक्का बाई अक्का पोरगी, अक्का.
आगाव पोरगी, आगाव पोरगी. हात काय आहे हात? ठोंबू माझा माझा ठोंबू ठोंबू, छोटासा छोटासा ठोंबू.
तर छान अशी आपली आता चवळीच्या शेंगाची भाजी झालेली आहे, ही बघू शकता तुम्ही. तर <clears throat> मी आज लाल तिखट टाकूनच भाजी केली आहे, एक टोमॅटो टाकला मध्ये. आता त्याची रेसिपी ऑलरेडी टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी काही त्याची रेसिपी शूट केली नाही. आणि इथं आपलं पीठ मस्त भिजायले, आता छान करू आपण गरमागरम चपाती. आणि इकडं मानसीचं काय सुरू आहे? मानसी इकडं मानसीचं जेवण सुरू आहे. आता तिनं ते मोबाईलचे व्हिडिओ बघायला, त्याच्यामुळे मी काही गेलो नाही, कारण माझा व्हिडिओ कॉपीराईट येत आहे तिचे व्हिडिओमध्ये डाउनलोड म्हणजे आले व्हिडिओमध्ये. तर तर छान असा स्वयंपाक करू. आणि आज रिलॅक्स आहे एकदम स्वयंपाक, सगळं काम रिलॅक्स सुरू आहे. आता वाजायले साडे दहा पावणे अकरा वाजलेत आता. तर बघू आता करू आणि थोडासा मस्त मानसीसोबत वेळ घालू. आज सकाळपासून एवढा धिंगाणा धिंगाणा मस्ती करायला आणि लईच मोबाईल बघू लागली, ती ऐकच ना झाली, म्हणून तिला आज भाजी कट करायला लावली आणि छान छोट्या छोट्या कात्रीनं भाजी कट केली. तर चला नंतर भेटू आपण, असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि मी माझे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. भाजी आहे का करपली? आहे आहे. तर छान अशी सुकी सुकी मस्त अशी भाजी झाली आहे. तर चला मस्त गरम गरम चपाती करून घेऊ आता. काय मानसी, मानसी कशासाठी एवढी घुरमळाल्या तिथं जाऊन? आ तिला काय पाहिजे तिथलं? चेहरा दाखव ना, मला माहित आहे तुला काय पाहिजे ते. आ काय पाहिजे? माऊस कशाला पाहिजे? कशाला?
हाय की दोन दोन माऊस.
तिला तिला द्या सोडून खाली. काय सुरू आहे ग?
मी डान्स करते.
हा कुठं चढलीस तू? आ हा झोपी जा ये.
माझं
तिला झोपी घाला बरोबर तुमच्याकडे आज काम.
आज माझं
कधी झोपायचे?
आज मी झोपले होते.
कधी? <laughs>
हा मम्मी या पांघरून घेते झोपना, पांघरून घेऊन झोपणार.
पटकन का?
पटकन काढू
ती लॅपटॉपवर पाडल वरून खाली.
घेते. घेतो पांघरून.
ढमी. स्वयंपाक जेवण सगळे देवपूजा वगैरे सगळे काम झाल्याच्या नंतर आता बघायला किचन वाट. आता मस्त असे भांडे घासून घ्यायचे अगोदर, खाली काय आहे तर मग त्याच्यानंतर आपले दुसरे कामं. मला एका कामाला वेळच भेटत नव्हता सध्या, किती दिवस झालं तर आज कमी जास्त प दहा पंधरा दिवस झालं वेळच नव्हता. तर आज आपल्याला हे मोठं काम करायचंय.
इथं बघू शकता मी इथं ठेवले. मिरच्या आणल्यात आम्ही, ऊनच पडलं नाही तर ह्या आम्हाला मिरच्या स्वच्छ करायच्या होत्या, त्याचे देठ वगैरे काढून. ह्याला वेळच भेटत नव्हता, तर आता वेळ भेटलाय. आता पटकन भांडे घासून घ्यायचे, सगळे काम आवरलेले आहेत. पूर्ण किचन वटा आवरून स्वच्छ करायचा आणि त्याच्यानंतर मग लागायचं त्या कामाला. तर एक दोन किलो आहेत मिरच्या, आता झटकीपट निसून घ्यायच्या, कारण मानसीला पण बसवलंय तिकडं. तिला जर रिकामं ठेवलं असतं तर ती हे करते, जास्त हात वगैरे घालून त्याला खराब करते आणि परत तिकट तिच्या चेहऱ्याला लागायची भीती असते त्याच्यामुळं. आणि आता सध्या थोडं थोडं ऊन पडायलंय बाहेर, म्हणून हे सगळे कपडे आता घड्या करून व्यवस्थित ठेवलेत. आता कुठंच कपडे नाहीत. तर उन्हाचा भरपूर फायदा असतो, पण आता पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर थोडीशी उन्हाची कमतरताच असते. तर त्याच्यामुळं <laughs> माझे माग कपड्यांमध्ये पहिलं व्हिडिओमध्ये कपडे दिसत होते सॉरी, तर आता पूर्ण झालेत, कारण बाहेरच वाळून यायलेत आता कपडे, त्याच्यामुळं काही टेन्शनच राहिलं नाही. आणि मस्त असे आता कामं करून घ्यायचे ते एक्स्ट्राचे, कारण आज पेपरला सुट्टी आहे. परत उद्या एक पेपर आहे आणि आठ तारखेला एक. मग आता हे पेपरमुळं सध्या जरा पेंडिंग कामं पडले ते पूर्ण करायचेत. त्याच्यानंतर थोडीशी ब्लाऊज पण वाट बघायलेत आपली. तर आज थोडंसं ब्लाऊजला रिलॅक्स घेतलं, कारण डोळ्याला जास्त त्रास व्हायला आहे. आता जास्त सवय राहिली नाही आपलं, म्हणजे जास्त असं डोळे मोठे करून वाडोळ बघायची. पेपरमुळं मध्ये साडेतीन तास, त्याच्यानंतर आपलं व्हिडिओचं काम, व्हिडिओचं झाल्यावर ब्लाऊजचं, तर एवढ्या ह्याच्यातून माझे डोळे जास्त त्रास करू लागले. पण आता डोळ्यांचा त्रास जरा कमी झाला आहे आज, कारण काल लई जास्त असं जळजळल्यासारखे होऊ लागले मध्ये. तर त्याच्यासाठी पण मला एकदा दाखवायचे डोळ्यांसाठी पण. जास्त मोबाईलची स्क्रीन पण वापरली, परत जिकडं तिकडं असा वापर झाल्यामुळं आणि असे मोठे मोठे डोळे असल्यामुळं <laughs> जास्त त्रास होऊ लागला. तर आपण बघू डोळ्यांना काय प्रॉब्लेम निघतोय का काय होतंय. आणि साड्या पण छान विकायल्यात, म्हणजे मी थोडंसंच एक ॲड केली, कारण ते दुकान आईच्या साड्या होत्या त्याच्यातलीच एक ॲड करावून केली. तर चांगल्या चार साड्यांच्या जवळजवळ गेल्या, तीन चार साड्या. तर मस्त वाटलं एकाच ॲडमध्ये. पण आपल्याला पण आणायच्याच साड्या, थोडे आणखीन आपली यूट्यूब फॅमिली मोठी होऊ द्यायची, त्याच्यानंतर आपलं नंतरचं टार्गेट आहे. कारण सध्या अवघं आईसोबत गेले आणि मला आवडली म्हणून मी त्या साडीचं म्हणजे व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओला छान प्रतिसाद भेटला. कारण आपले तेवढे जास्त आणखीन सबस्क्रायबर नाहीत, पण एवढ्या ह्याच्यातून पण चार साड्या जाणं म्हणजे खरंच मस्त वाटलं मला पण. आणि चला मग आता मी माझ्या कामाला लागते. आणि चला ठीक झालं, किचन चकाचक मस्त असं स्वच्छ. आणि आता भांडे ठेवले तर वाळायला बाहेर छान असे हडकत आहेत म्हणलं. आणि चला आता आपण झाडून घेऊ घर आपलं. तर तर सगळ्यात शेवटी मी फरशी म्हणजे घर झाडून फरशी पुसायची ठेवते. तर मस्त असं पटापट पटापट झाडून घेतलं, कारण कचरा भरपूर होता खाली. सगळे कामं अगोदर आवरून घ्यायचे आणि फरशी शेवटी क्लीन केल्याच्या नंतर एवढं घर स्वच्छ दिसतंय की एकच नंबर, म्हणजे क्लीन वाटतंय उद्यापर्यंत. म्हणजे आता उद्याच डायरेक्ट दुपारी पुसायची, आज दुपारी पुसली की. तर दुपारी म्हणलं तर साडे अकरा पावणे बारा वाजले तर तर मस्त अगोदर झाडून घेतलं स्वच्छ सगळं आणि त्याच्यानंतर मग पुसण्यासाठी घे घेतले. त्याच्या अगोदर एकदम बाहेरच्या आहे तर त्या बाहेरच्या ह्याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घेतलं, कारण रात्री पाऊस आल्यामुळं तिथलं झाडून बी घेतलं तरी ते थोडंसं चिकटच वाटू लागलं आणि पुसल्यावर एवढं स्वच्छ निघणार नाही म्हणून दोन तीन बकेट पाणी टाकले तिथं आणि छान असं सगळं धुवून घेतलं. आणि पाण्याचा आवाज ऐकून मानसी पण बाहेर आले आणि बाहेर आल्याच्या नंतर मानसीची मदत तर मला राहतेच, लगेच वायपर घेतले लेकरांनी, छान मस्त पट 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 वायपरनं पाणी टाकलाय सुरू केले. आपोआप पाणी जाते, पण तिला तिची आवड, केस सगळे <laughs> फुलून गेलेत कारण झोपली होती, पाण्याचा आवाज ऐकून बाहेर आल्या मस्त. तर ती बाहेरचं तिनं म्हणली मी स्वच्छ करते, बाहेर म्हणलं चल कर, तोपर्यंत मग मी फरशी पुसून घेतली, कारण मी पण भांडे घासलेलं पाणी ते थोडंसं किचन वाट्यावरून खाली उडून पडलेलं होतं. तर मस्त अशी पुसून क्लीन केली आता फरशी. आणि त्याच्यानंतर आता आपला पोचा पण छान असं स्वच्छ पिळून वाळू घालायचा, कारण जर स्वच्छ नाही केला तर त्याचा आंबट वास येते, उद्या आणखीन पुसायला घ्यायला हातामध्ये लय खराब वाटते, म्हणून आज लगेच स्वच्छ करून टाकते मी थोडंसं पाणी वगैरे जास्त घेऊन. तर त्याच्यानंतर तुम्ही आता बघू शकता आतमध्ये ही बोळी साफ करायला माणसे आणखीन छान असं किचन एकदम स्वच्छ आणि क्लीन झाले, किचन वाटा मस्त झालाय. आता झाली मी रिलॅक्स, आता करू आपले पुढचे कामं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.